मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा व्हिडिओचा विषय आहे जन्मकुंडलीबाबत. पण कार्यक्रम सुरू होण्याअगोदर माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. जन्मकुंडली किती आवश्यक आहे ह्याबाबत मला सांगण्याचा माझा आज हेतू आहे. जन्मकुंडली ही अत्यंत जीवन आयुष्यात एक निकडीची गरज आहे आणि ती अत्यावश्यक आहे. नुसती आवश्यक नाही तर अत्यावश्यक आहे. वर्तमान स्थितीमध्ये विवाहाचा प्रश्न फार बिकट होत आहे. जसा मुलांचा विवाहाचा समस्या आहे तशाच मुलींच्या पण विवाहाच्या समस्या वाढीस लागलेल्या आहे. याला कारण म्हणजे काय, आता वर्तमान स्थिती जी बदललेली आहे ती आहे. शिक्षण पद्धती जी आहे, जी मुली पण शिक्षण घेत आहे, मुलं पण शिक्षण घेत आहे, करिअर करण्याच्या दृष्टिकोनातून वय वाढते आहे आणि मग विवाह समस्या होते आहे. आणि वर्तमान स्थितीमध्ये काय झालं आहे की नोकरी नाही, धंदा नाही, व्यवसाय नाही, त्यामुळे बरीचशी मुलं आज वणवण भटकत आहे, कुठे मोलमजुरी करीत आहे, काही आहे, घर नाही, प्लॉट नाही, काही नाही, मग खेड्यात जीवन राहावं लागत आहे. आणि मुलींच्या आकांक्षा वाढलेल्या आहेत, त्यांना शहरीचं जीवन आवडू लागलेलं आहे, खेड्यात जायला कोणी तयार नाही. बरीचशी शेतकऱ्यांची मुली ही अविवाहित आज आहे, 30, 40, 45 पर्यंत वयाची वय झालेली आहे पण विवाह नाही. घरामध्ये संपत्ती आहे, शेती आहे, समृद्धी आहे, गाडी आहे, घर आहे उत्तम स्थितीमध्ये, परंतु आजकाल खेड्यात ग्रामीण भागात जाण्याची प्रवृत्ती न राहिल्यामुळे विवाह होत नाही. अशा तऱ्हेतच एक खेड्यातले मुली पण कोणी करेनाशी झालेली आहे, त्यांना शहरातली शिकलेली मुलगी हवी आहे आणि मुलींना पण शहरामध्ये जाण्याची हौस आहे. असा हा प्रश्नामध्ये अडचणीचा आहे. तर आता काय होते की आता 30-35 वयाची मुलं झालेली आहे, काही 40ची आहे आणि मग आता तुम्ही विवाह समस्येसाठी मग ज्योतिषाकडे येत आहात. पण विवाह समस्येसाठी ज्योतिषाकडे येत आहात, तुम्ही यावं, आम्ही तुमचा प्रश्न समस्या सोडवण्याचा अवश्य प्रयत्न करूया, परंतु ही समस्या जटिलच आहे एवढं लक्षात घ्यावं. याच्यासाठी बालपणी जर आपण कुंडली करून घेतली तर आपल्या संपूर्ण आयुष्यात काय काय घटना घडणार आहे, आरोग्याची स्थिती कशी राहणार आहे, जीवन आयुष्य कसं राहणार आहे आणि नोकरी धंदा कसा राहणार आहे, शिक्षण कोणतं घ्यावं. आता आपण एखादे मेडिकल डॉक्टरचं बसलं तर शिक्षण तो घेतो, उत्तम स्थितीत MD पण होतो, पण दवाखाना चालेनासा होतो, वकिली पण करतो, वकील पण चालेनाशी होते, तर त्याच्या त्याच्या नशिबात ते नसते. म्हणून योग्य शिक्षण घेणं हे आज महत्त्वाचं आहे. काहींच्या याच्यामध्ये व्यवसायाचे योग असतात तर त्यांनी शिक्षण मर्यादित कालापुरतं घ्यावं आणि मग व्यवसायाला सुरुवात करावी, म्हणजे आपल्याला आपलं वय वाढत नाही. वयाचा हिशोब जर पाहिला तर वय विनाकारण खर्च पण होत नाही आणि मग आणि आर्थिक भुर्दंड पण आपल्याला बसत नाही. लहानपणी जर आपण कुंडली केली तर आपण आजचा विवाह योगाचा प्रश्न घेणार आहोत मुख्यतः. तर लहानपणी विवाहाचा आजचा जन्म एका मुलाचा झाला आहे. आता तिच्या पत्नीचा जन्म अजून झालेला नाही आणि होणारही नाही, कारण जर पाहिलं तर 1 वर्षानं, 6 महिन्यानं, 2 वर्षानं, 3 वर्षानं त्या मुलीचा जन्म होणार आहे. कारण आपण काय करतो की पत्नीचं वय हे कमी असावं हा हेतू आपला त्याच्यात असतो म्हणून. आता मला इथे सांगायचं की ज्या मुलाचा आजचा जन्म झाला आहे त्या मुलाच्या कुंडलीत मी विवाह योग सांगणार आहे की कुठल्या दिशेची तिला पत्नी मिळणार आहे, कोणत्या वर्णाची त्याला पत्नी मिळणार आहे, वयात किती अंतर असणार आहे, संसार कसा असणार आहे, अपत्य सुख संतान सुखाचं काय प्रॉब्लेम होणार आहे, का सुख किती लाभणार आहे, घटस्फोट होणार आहे का, जीवन आयुष्य कमी आहे का कमजोर आहे, शिकलेली मिळणार आहे का अशिकलेली मिळणार आहे, कुठल्या स्वभावाची मिळणार आहे, सासू सुना संबंध कसे असणार आहे. आता हे मी भाष्य तुम्हाला लिखित स्वरूपात देणार आहे आणि ज्या वेळेला तुमचा विवाह होईल त्यावेळेला तुम्हाला त्याचा अनुभव पण येणार आहे. म्हणजे माझी सत्यता मी वर्तवलेली किती आहे तुम्हालाच कळून येणार आहे, तुम्हालाच परीक्षण करायचं आहे. मग आज जे जे समस्या निर्माण होणार आहे तर तुम्हाला ती समस्या जर बालपणीच समजली तर तुम्हाला मग लगेच विवाह करणं म्हणजे वयाच्या आत जरा 21 वर्ष वय आहे आता कायद्याने, तर मग तेव्हाच तुम्ही विवाह करावा, करिअरकडे लक्ष देऊ नये. ज्यांच्या आणि विवाह समस्येच्या जर असली तर समझोता करून विवाह आपल्याला करता येईल, म्हणजे आपल्याला वाढते वयाच्या सामोरं जावं लागणार नाही आणि आपला संसार सुखाचा होईल. याच्यासाठी मात्र जन्मकुंडली हवी. जन्मकुंडलीसाठी मात्र जाणकार ज्योतिषाची हवी. आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर आपण डोळ्याच्या डॉक्टरकडे जाऊ, इतरांकडे नाही. तर आपल्याला आता वर्तमान स्थितीत ज्या कुंडली आहे त्याच्यात लग्न कुंडली म्हणून आहे आणि 99% लोकांना असा समज आहे की लग्न कुंडली म्हणजे विवाह कुंडली. पण लग्न कुंडली हा ज्योतिषशास्त्राचं शीर्षक आहे, ज्योतिषशास्त्राने दिलेलं नाव आहे. लग्न म्हणजे उदय असा त्याचा शब्द आहे. म्हणजे ज्या वेळेला जन्म होतो आणि आकाशामध्ये जी स्थिती असते त्या ग्रहाचा तो नकाशा असतो. विवाह, संसार, पत्नीचा पतीचा त्यात काहीही संबंध नसतो. विवाहाची कुंडली, संसाराची कुंडली, संसार भाग्याची कुंडली ही वेगवेगळी असते. आपण याला हे करायला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. त्याच्यामध्ये सविस्तर वर्णन आपल्याला मिळते. शिक्षण घ्यायचं असेल तर शिक्षणाची कुंडली लागेल. व्यवसाय करायचा असेल तर कोणते व्यवसाय करायचे आहे याच्यासाठी व्यवसायाची कुंडली लागेल. आरोग्याचे प्रश्न असतील किंवा आरोग्याचं काय काय निर्माण होणार आहे म्हणून आरोग्याची आपल्याला कुंडली लागेल. म्हातारपण बघायचं आहे, म्हातारपण कसं जाईल तर आपल्याला म्हातारपणाची कुंडली आपल्याला पाहावी लागणार आहे. पण ह्या पद्धतीची आपल्याला कुंडली असेल तरच आपल्यातून ते मार्गदर्शन येणार आहे. पण यासाठी कॅम्प्युटरचा उपयोग हा खचितच होत नाही. देशकांड कुंडली, दशमांश कुंडली, नवमांश कुंडली या कुंडलीतून काही भाष्य होत नाही. जे कॅम्प्युटरमध्ये जे भरलं असेल तेच बाहेर प्रिंट होऊन ते आणि ज्या बुद्धीने भरलं असेल त्याच बुद्धीने ते बाहेर येणार आहे. लता मंगेशकरचं गाणं टाकलं तर लता मंगेशकरचंच गाणं येणार आहे, त्याच्यात आशा भोसलेचं गाणं आपल्याला मिळणार नाही. परंतु आपल्याला परमेश्वराने, निसर्गाने आपल्याला जी बुद्धी दिली आहे त्या बुद्धीच्या सामर्थ्याच्या जोरावर आपल्याला अभ्यासागत आपल्याला अनेक विषय सोडवता येत असतात. कॅम्प्युटरला विवाहाचा अनुभव नाही, कॅम्प्युटरला संतानाचा अनुभव नाही, कॉम्प्युटरला जगण्याचा अनुभव नाही, तो काय सांगणार? आणि ज्या ज्योतिषाला जगण्याचा अनुभव आहे. आता माझी तब्येत दुरुस्त होत नाही आणि मी तुमच्या तब्येतीची उपचार करतो आहे हे पण चांगलं नाही. माझाच विवाह होत नाही आणि मी तुमचा विवाह सांगतो हे पण चांगलं नाही. आता मला 2 मुलं आहे, मला 3 नातू आहे, एक पणती पण झालेली आहे. आता अशा असताना माझा संसार अतिशय सुखाचा आहे. 2 सुना आहे, एक अमरावतीची आहे, एक मुंबईची आहे आणि मी ग्रामीण एरियात राहतो आहे. शहरातल्या मुली माझ्याकडे आल्या आहे, ते ज्योतिष उपासनेच्या द्वारेच आले आहे आणि संसार माझा अत्यंत सुखाचा आहे. सुईच्या अग्रभागा इतकंही मला समस्या नाही किंवा दुःख नाही, असा माझा सुखाचा संसार आहे. त्याबद्दल मी आपल्याशी चर्चा करणार आहे. परंतु आजचा जो विषय आहे की बालपणीच आपण जन्मकुंडली करून घ्याव्या, ते आपण जाणकार ज्योतिषाकडनं करून घ्याव्या. त्याच्यामध्ये मी सांगितलेल्या ह्या आरोग्याच्या, विवाहाच्या, स्वभावाच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या आणि म्हातारपणाच्या आणि इतर समस्याच्या कुंडल्या, लाभाच्या, भाग्याच्या, धनाच्या, कर्तव्याच्या, कर्माच्या, नशिबाच्या, दैवाच्या या सर्व कुंडल्या त्याच्यामध्ये असायला हव्या. या कॅम्प्युटरमध्ये ह्या कुंडल्या बसत नाही हे पुनश्च मी सांगतो. आणि अशी संपूर्ण कुंडली आपल्याला जर बालपणीच समजत असेल तर आपण बालपणीच म्हणजे जन्मतःच, मग ती मुलगी असो का मुलगा असो, ती पण कुंडली करून घ्या. पण काही वेळेला काय येते की आपल्याला दोष असतो आणि दोष सापडत नाही. मग तो वाडवडिलांच्या घराण्यातून आलेला आहे का आईच्या घराण्यातून आलेला आहे, याच्यासाठी आपल्याला आईवडिलांच्या कुंडल्या पण लागतात, आजोबा आजीच्या कुंडल्या पण लागतात. काही लोक म्हणतात ते तर स्वर्गवासी झाले, आता काय करायचं आहे. परंतु एखादा दोष असला, एखादा अडथळा असला आपल्याकडे, तो आजीकडून आला आहे का आजोबाकडून आला आहे का घराण्याकडून आलेला आहे, तर ते स्वर्गवासी झाले तरी त्यांच्या कुंडल्या हव्या आहे. आता कोणी केल्या नसतील तर त्या करून घ्या, कारण त्या तुम्हाला आपल्याला नातू पंतू पावतर पुढच्या वंशापावतर त्यासुद्धा आपल्याला कामास पडणार आहे, कार्यास पडणार आहे, कारण ते महत्त्वाचं आहे. कारण काही वेळेला आपण भरपूर उपासना करतो आणि यश मिळत नाही, तर त्याला काही घराण्याचा दोष असतो असा आहे. परंतु मातृपितृशाप हे कधीही नसतात हे लक्षात घ्या. मातृशापासाठी जे काही विधिगिधी असतात ते पण करण्याची गरज नाही. आपण हे विधी ज्यावेळेला करतात त्यावेळेला कळत न कळत आपण आईवडिलांना दोष देत असतो आणि मग दोषाचे परिणाम मग मात्र तुम्हाला 21 वर्ष भोगावे लागतात हे आहे. आता आजच्या कार्यक्रमाचा विषय जो होता जन्मकुंडली करून घ्या. आणि विवाहाच्या बाबतीत जे आहे विवाह समस्या बालपणी जर असेल तर आपल्याला लगेचच 21 वर्ष वय झालं कायद्याप्रमाणे तर आपल्याला लगेच समझोता करून विवाह करून आपण मोकळे होतो आणि संसाराला लागतो. म्हणून आपल्याला जन्मकुंडलीची आवश्यकता आहे. जन्मकुंडलीतून मुलीला पती कसा मिळेल आणि मुलाला पत्नी कशी मिळेल, कुठल्या दिशेची मिळेल, कशी मिळेल, स्वभाव कसा असेल, संसार कसा होईल, संतती कशी असेल, भाग्याचा होईल, घटस्फोट होईल, कायदेमोड होईल, सासूसुनाचे संबंध कसे असेल, आयुष्य अल्पायुष्य, एखादा भयानक रोग, प्रेमविवाहाचे योग पण आता जास्त आहे, ती एक समस्या झालेली आहे. मग आपल्या मुलीच्या कुंडलीत प्रेमविवाह योग आहे का, मुलाच्या कुंडलीत प्रेमविवाह योग आहे का? मग अशा त्यांना वयात येण्याच्या अगोदर म्हणजे कायद्याच्या दृष्टीने 21 वर्षानंतर आणि मुलीच्या याच्यात 18 वर्षानंतर आपण विवाहाचा प्रश्न जर प्रेमविवाह योग असले तर आपण ते सोडवण्याचा प्रयत्न अवश्य करायला पाहिजे. कारण न कळत काहीतरी योग आपल्याला हे ज्योतिषशास्त्र मार्गदर्शन निश्चितच करते या बाबतीत आणि ते मार्गदर्शन आपल्याला निश्चितच आयुष्याच्या दृष्टिकोनातून, घराण्याच्या दृष्टिकोनातून लाभकारक भाग्यकारक ठरते. आजचा विषय इथेच संपूया. संपवण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.